सोमवारची संध्याकाळ दिल्लीतील नागरिक कधीच विसरणार नाहीत. नेहमीप्रमाणेच लाल किल्ला मेट्रो स्टेशन परिसरात वर्दळ होती, पण ही शांतता एका भीषण स्फोटाने हादरली. सायंकाळी 6 वाजून 52 मिनिटांनी घडलेल्या या घटनेने संपूर्ण देशाला हादरवून टाकले. मध्य दिल्लीला लक्ष्य करून निघालेल्या एका hyundai i20 कारमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटानं आजूबाजूला असणाऱ्या 20हून अधिक वाहनांचे तुकडे केले. पोलिसांना या i20 कारमध्ये ड्रायव्हिंग व्हील आणि ॲक्सेलेटर यांच्यामध्ये एक पाय सापडला होता. या व्यक्तीच्या उर्वरित शरीराचे या स्फोटामुळे चिंधड्या झाल्या होत्या. हा पाय तपासणीसाठी रुग्णालयात नेण्यात आला होता. त्याची DNA चाचणी केल्यानंतर काही धक्कादायक खुलासे समोर आले आहेत. त्याचबरोबर या स्फोटातील पुढील अपडेटही आता समोर येत आहेत. या अपडेटबद्दल आणि त्या DNA चाचणीबद्दल जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. दिल्लीत झालेल्या स्फोटानंतरचे दृश्य हृदय पिळवटून टाकणारे होते. धुराचे लोट आणि विखुरलेले अवशेष. या स्फोटात 13 निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला. या स्फोटानंतर घटनास्थळावरील समोर आलेले फोटोज काळीज पिळवटून टाकणारे होते. स्फोटाची तीव्रता इतकी प्रचंड होती की अनेक मृतदेहांचे अवयव विखुरले गेले होते, काही अंतरावर फेकले गेले होते. फॉरेन्सिक पथकांनी अत्यंत काळजीपूर्वक हे अवयव आणि नमुने गोळा केले. तपासणी दरम्यान स्फोट झालेल्या कारमध्ये विशेषतः ड्रायव्हिंग व्हील आणि ॲक्सेलरेटरवर सुद्धा फक्त एक पाय सापडला. हाच पुरावा तपासाची दिशा देणारा ठरला. हा पायाचा भाग आणि घटनास्थळी मिळालेले दात, हाडे व रक्त लागलेले कपड्यांचे तुकडे DNA चाचणीसाठी पाठवण्यात आले होते. या चाचणीतून अनेक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. हे अवयव मुख्य आरोपी डॉक्टर उमर उन नबी याचे होते. उमर हा मूळचा काश्मीरमधील पुलवामा येथील रहिवासी होता. त्याचे नमुने त्याच्या आईच्या DNAशी जुळवण्यात आले. त्यानंतर उमर यानंच ही कार चालवल्याची आणि या स्फोटात तो मारला गेल्याची माहिती समोर आली. उमरच्या कुटुंबियांनी सुरुवातीला ही कार आपली नसल्याचा दावा केला होता, पण तपासात हरियाणा पासिंगची लाल रंगाची इको स्पोर्ट्स कार फरीदाबादमधील खंदावली भागात बेवारस अवस्थेत सापडली. ही कार देखील डॉक्टर उमरच्या नावावर नोंद होती. त्यामुळं त्याचा दहशतवादी कृत्यांमध्ये सहभाग होता हे पुराव्यानिशी सिद्ध झालं आहे. पोलिसांनी CCTV कॅमेराच्या मदतीने उमरच्या i20 कारचा माग काढला. स्फोटाच्या दिवशी दुपारी 3 वाजून 18 मिनिटांनी ही कार लाल किल्ल्याच्या पार्किंगमध्ये आली होती. सायंकाळी 6 वाजून 23 मिनिटांनी ती पार्किंगमधून निघाली आणि अवघ्या 29 मिनिटात सिग्नलजवळ मोठा स्फोट झाला. तपास यंत्रणांच्या मते डॉक्टर उमरचा मूळ उद्देश मध्य दिल्लीच्या मुख्य गर्दीच्या भागात मोठा स्फोट घडवण्याचा होता, परंतु फरीदाबाद येथे त्याच्या काही साथीदारांना अटक झाल्यामुळे आणि स्फोटकांचा साठा पकडला गेल्यामुळे त्यानं घाई गडबडीत हा कट अंमलात आणला असावा असा अंदाज पोलिसांचा आहे. त्याच्या फरीदाबाद ते दिल्ली प्रवासातील सुमारे 50 ठिकाणांचे CCTV footage पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. या फुटेजमधून उमरचा संपूर्ण प्रवासक्रम समोर आला आहे. फरीदाबादमधून आल्यानंतर उमर अशोक विहार येथे जेवणासाठी थांबला होता. त्यानंतर त्याने दिल्लीतील एका जुन्या मशिदीला भेट दिली आणि अखेरीस दुपारी 3 वाजून 19 मिनिटांनी त्याने आपली कार लाल किल्ल्याजवळील पार्किंगमध्ये लावली होती. परंतु मध्य दिल्लीकडे जात असतानाच लाल किल्ल्याजवळील सिग्नलवर बॉम्ब वेळेच्या आधीच ट्रिगर झाला आणि तेथे मोठा स्फोट झाला. त्यामुळं प्लॅननुसार काहीच झालं नाही आणि त्याला स्वतःलाही यात जीव गमवावा लागला. तपास यंत्रणांच्या हाती या दहशतवाद्यांचा डिजिटल चॅटबॉक्स लागला आहे. त्यात या आरोपींनी संपूर्ण कटासाठी कोडवर्ड्स वापरल्याचं समोर आलं आहे. मेजवानीसाठी बिर्याणी तयार आहे असा हा संदेश यंत्रणांना दिसला. त्यात मेजवानी म्हणजे धमाका अथवा स्फोट आहे, तर बिर्याणीचा अर्थ स्फोटासाठीचे साहित्य असा आहे. सुरक्षा यंत्रणांची दिशाभूल करण्यासाठी हे कोड वापरण्यात आले असावेत असे पोलिसांना वाटते. पोलिसांना एक डायरी पण सापडली आहे. त्यात ऑपरेशन हा शब्द अनेकदा वापरण्यात आल्याचं समोर आलंय. NIAच्या डिजिटल फॉरेन्सिक लॅबमध्ये हे कोड डिकोड करण्यात येत आहेत. त्यातून अनेक धक्कादायक खुलासे समोर येण्याची शक्यता आहे. या तपासामध्ये दहशतवादी कारवायांचे धागेदोरे थेट शिक्षण आणि वैद्यकीय क्षेत्राशी जोडले गेले होते. तपास यंत्रणांचे लक्ष आता फरीदाबादच्या अल फताह मेडिकल कॉलेजवर केंद्रित झालं आहे. एकेकाळी अत्याधुनिक सुविधांसाठी प्रसिद्ध असलेले हे कॉलेज अचानक दहशतवादी संबंधाच्या आरोपांनी घेरलं गेलं आहे. NIA आणि जम्मू आणि काश्मीर पोलिसांच्या पथकांनी जेव्हा कॉलेजवर छापा टाकला तेव्हा स्फोटात सामील असलेले doctor Muzammil, doctor Shaheen Shahid, doctor Nisar ul Hasan यांच्यासह मुख्य आरोपी डॉक्टर उमर हे सर्वजण या कॉलेजशी संबंधित होते. डॉक्टर निसार उल हसन याच्या पार्श्वभूमीबद्दल जी माहिती समोर आली ती देखील धक्कादायक आहे. त्याला 2022 मध्ये जम्मू आणि काश्मीर सरकारने सुरक्षेच्या कारणास्तव नोकरीवरून काढून टाकलं होतं. मात्र तरीही तो अल फताह मेडिकल कॉलेजमध्ये बनावट नावाने पुन्हा नोकरी करत होता. एकाच महाविद्यालयातील 4 डॉक्टर दहशतवादी नेटवर्कशी जोडले जाणं हा केवळ योगायोग असूच शकत नाही असं एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितलं आहे. या प्रकरणात कॉलेजच्या व्यवस्थापनानं तपासात पूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं असून कॅम्पसमध्ये काहीही संशयास्पद आढळलं नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. परंतु स्फोटाचं कॉलेजसोबतचं कनेक्शन बघता तपास यंत्रणा अधिक सतर्क झाली आहे. त्यांनी आतापर्यंत 70हून अधिक प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांची चौकशी केली आहे. यावेळी काही विद्यार्थ्यांनी डॉक्टर उमर आणि डॉक्टर गनाई ही दोघं कॉलेजमध्ये अनियमित होते तर त्यांच्या शिकवण्यात देखील लक्ष नसायचे अशी माहिती दिली आहे. हा हल्ला भारतीय सुरक्षा यंत्रणेसमोर एक मोठं आव्हान आहे. उच्च शिक्षित डॉक्टर आणि व्यावसायिक दहशतवादी नेटवर्कमध्ये सामील होत आहेत. अल फलाह कॉलेजसारख्या संस्था दहशतवादी कारवायांसाठी आश्रयस्थान म्हणून वापरल्या जात आहेत का, हा प्रश्न उपस्थित होत आहे. या घटनेमुळे खासगी शिक्षण संस्थांमधील कर्मचाऱ्यांची आणि विद्यार्थ्यांची पार्श्वभूमी तपासणी करणारी यंत्रणा कमकुवत झालेली समोर येत आहे. राष्ट्रीय वैद्यकीय आयोग NMC या प्रकरणावर बारकाईने लक्ष ठेवून आहे. हा तपास पूर्ण झाल्यावर योग्य ती कारवाई करण्याची तयारी त्यांनी दर्शवली आहे. केंद्र सरकारनेही हा स्फोट म्हणजे दहशतवादी हल्लाच होता असं घोषित केलं आहे. केंद्र सरकारने याबाबत तात्काळ कारवाई करण्याचं आश्वासन दिलं आहे. सुरक्षा कॅबिनेटच्या बैठकीत राष्ट्रीय सुरक्षेसाठी सरकार कटिबद्ध असल्याचं सांगितलं आहे. या प्रकरणात फरीदाबादमधून 2900 किलो अमोनियम नायट्रेट जप्त करण्यात आलं आहे.
जे अतिरेक्यांच्या डॉक्टर मॉड्यूलमध्ये Al Falah University आणि आसपासच्या परिसरातून जमा केलं होतं. मात्र अजूनही 300 किलो स्फोटके गायब असून त्याचा शोध सुरू आहे. दिल्ली पोलीस, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी आतापर्यंत अनेक संशयितांना अटक केलं आहे. दिल्ली आणि परिसरात मोठी सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. या कटातील इतर सदस्यांचा शोध देखील सुरू आहे. मध्य प्रदेश, महाराष्ट्रापर्यंत या स्लीपर सेलचे धागेदोरे असल्याचे समोर येत आहे. त्या दृष्टीने पोलीस ATSची छापेमारी सुरू आहे. त्यात अजून काही सदस्यांना अटक होण्याची शक्यता आहे. देशभर जैश ए मोहम्मदसाठी स्फोट घडवण्याचा त्यांचा कट होता. पण खरी भीती तर ही आहे की या 4 डॉक्टरांना दहशतवादाच्या मार्गावर आणलं कोणी, त्यांच्या मागे कोणती आंतरराष्ट्रीय संघटना सक्रिय आहे आणि असे अजून किती उच्च शिक्षित तरुण या दहशतवाद्यांच्या जाळ्यात अडकले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आणि खासगी शिक्षण संस्थांमधील सुरक्षा तपासणी आणखी मजबूत करण्यासाठी कोणते उपाय केले पाहिजेत? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.